Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण दोन सप्टेंबर श्रावण सोमवार म्हणजेच त्या दिवशी सोमवती अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या आहे. या दिवशी आपण पूजा अर्चा कशी करायची आहे व कोणते उपाय करायचे आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. दोन सप्टेंबर सोमवार या दिवशी श्रावण महिन्यातील पाचवा म्हणजेच शेवटचा सोमवार आहे. तसेच या दिवशी सोमवती अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या आहे व बैलपोळा सुद्धा आहे. सोमवार अमावस्या जरी असली ती श्रावण महिन्यातील हा पाचवा सोमवारचा उपवास करायचा आहे. बरेच जणांनी विचारले आहे की या दिवशी उपवास करावयाचा आहे का, तर ह्या दिवशी आपण जसे आपण चार सोमवार उपवास केलेले आहेत तसाच आपण पाचव्या सोमवारी सुद्धा उपवास करावयाचा आहे. तसेच संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. पाचव्या सोमवारी शिवमूठ सातू आहे. शिवपार्वतीची मनोभावे पूजा अर्चा करून नैवेद्य दाखवून मग उपवास सोडावा. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा खूप पवित्र मानला जातो. बहुतेक लोक श्रावण सोमवार व श्रावण शनिवारचा उपवास धरतात. दोन सप्टेंबर सोमवार ह्या दिवशी सोमवती अमावस्या आहे म्हणजेच पिठोरी अमावस्या आहे. ही अमावस्या खूप शुभ मानली जाते. पिठोरी अमावस्या ही पितरांसाठी विशेष मानली जाते. या वर्षी श्रावण महिन्यामध्ये पाच सोमवार आहेत. हा एक दुर्मिळ योग एकाहत्तर वर्षानंतर जुळून आलेला आहे. अमावस्या तिथी शुभ मुहूर्त. सोमवती अमावस्या आरंभ दोन सप्टेंबर सोमवार पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांपासून सोमवती अमावस्या समाप्ती मंगळवारी म्हणजेच तीन सप्टेंबर सकाळी सात वाजून चोवीस मिनिटे. पिठोरी अमावस्याच्या दिवशी पूजा विधी. पिठोरी अमावस्या ह्या दिवशी पीठ वापरून नैवेद्य बनवला जातो. घरातील महिला आपल्या मुलांच्या सुखसमृद्धीसाठी उपवास करतात. ज्यांच्या घरामध्ये भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे आगमन होते ते पिठोरी अमावस्या साजरी करतात व नैवेद्य म्हणून भाताची खीर बनवतात. तसेच पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी ह्या दिवशी काही उपाय केले जातात. ह्या दिवशी स्नान दान करण्याचे फार महत्त्व आहे. सोमवती अमावस्याच्या दिवशी स्नान दान करण्याचे खूप महत्त्व आहे. धार्मिक मान्यता अनुसार ह्या दिवशी पवित्र गंगा नदीमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे पुण्य मिळते व आपल्याकडून काही नकळत चूक झाली असेल किंवा पाप झालेले असेल तर त्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान केले जाते. त्यामुळे पितरांना शांती मिळून ते तृप्त होतात. त्याचबरोबर ते प्रसन्न होऊन परिवारातील सदस्यांना सुखसमृद्धी व शांतीचा आशीर्वाद देतात. या दिवशी काळ्या कुत्र्याला तेल लावलेली चपाती खायला घालतात. तसेच या दिवशी पाच कणकेचे दिवे बनवण्याचा उपाय केला जातो. पाच दिव्याचा उपाय हा आपण संध्याकाळी करायचा आहे. जेव्हा आपण कणकेचे दिवे बनवतो तेव्हा त्या कणकेमध्ये आपण मीठ घालायचे नाहीये, थोडीशी फक्त हळद घालायची आहे आणि ती मळून आपण त्याचे पाच दिवे बनवायचे आहेत. दिवे लावताना प्रत्येक दिव्याच्या खालती विड्याचे पान ठेवायचे आहे. दिव्यामध्ये एक चिमूट हळद घालायची आहे व थोडेसे काळे तीळ घालायचे आहे व दोन वातींची एक वात करून ती लावायची आहे. आपण तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावू शकतो. आपण आपल्या घरातील देव्हाऱ्याच्या समोर हे पाच दिवे ठेवून प्रार्थना करायची आहे. मग पहिला दिवा आपण देव्हाऱ्यातील शिवपिंडीजवळ ठेवायचा, दुसरा दिवा आपण दक्षिण दिशेला ठेवायचा व हा दिवा आपल्या पितरांसाठी आहे. तिसरा दिवा आपण तुळशीजवळ ठेवायचा व राहिलेले दोन दिवे आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवायचे आहेत. दिव्यांचा उपाय केल्यास दारिद्र्य नष्ट होईल व लक्ष्मी प्राप्ती होईल, पितृदोषापासून मुक्ती मिळेल व घरामध्ये सुखसमृद्धी येईल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.